रोज रोज तेच काय खायचं, तर आज आपण वेगळं बनवायचं आहे व्हेजिटेबल पुलाव. तर हा पुलाव बनवायचा कसा, याचे तांदूळ कोणते, तर बासमती राईस आहे हा, आणि बीन्स, गाजर वगैरे अशा थोड्या भाज्या घातलेल्या आहेत ज्या अवेलेबल होत्या त्या. तर अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन दाबायचं आहे, म्हणजे सर्वांच्या अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर हा पुलाव अगदी सोप्या पद्धतीने मी बनवलेला आहे. त्याच्यासोबत मी कढी बनवलेली आहे. अगदी छान मस्त पुलावासोबत ही कढी छान लागते. तर बनवायचा कसा पुलाव हे आता आपण पाहूया. मी एका भांड्यात तेल घेतले, त्याच्यात आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. त्या भाज्या थोड्या तेलावर परतून घ्यायच्या आहेत. बीन्स, फ्लावर आणि गाजर आहे. अजून तुमच्याकडे भाज्या अवेलेबल असतील तर तुम्ही त्या घाला. तर मी तीनच भाज्या घातलेल्या आहेत आणि त्या मस्त अगदी तेलावर फ्राय करून घेतल्या. आता त्या मी काढून ठेवते, कारण ह्या भाज्या सॉफ्ट आणि छान राहतात म्हणून असं करायचं. तर एक चमचा मी तूप घेतले, त्याच्यात आपल्याला कांदा थोडासा घालायचा आहे. कांद्यामुळे भात मऊ लुसलुशीत होतो. जिरे घालायचे आहेत फोडणीसाठी आणि थोडीशी हिंग घालायची. थोडासा कांदा इकडे तिकडे परतून घ्यायचा. त्याच्यानंतर खडे मसाले आपल्याला घालायचे आहेत जे अवेलेबल असतील ते. आता माझ्याकडे जावित्री आहे, बदाम फूल आहे, दालचिनी आहे, लवंग आहे, ते सर्व मी घातले. अर्धा तास पाण्यात मी हे तांदूळ भिजत ठेवले होते. बासमती राईस आहे हा. तर अर्ध्या तासाने अगदी छान तांदूळ उमलून आला आहे. तो आता आपल्याला तुपावर भाजून घ्यायचा आहे. अगदी मस्त भाजायचा. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे अतिशय छान तांदूळ भाजला जातो, म्हणून थोडंसं मी मीठ घातले चवीनुसार आणि अगदी मस्त तांदूळ भाजून घेतलेला आहे. आता मी याच्यात भाज्या घालून घेते. आता भाज्या घालून पण आपल्याला थोडासा हा राईस परतायचा आहे. भाज्या आपण तेलावर भाजून घेतल्या त्यामुळे कलर अतिशय छान राहिलेला आहे, त्यामुळे अगदी मस्त दिसतात बघा, हिरवा लाल असा छान कलर दिसतो. आता गरमच पाणी घालायचं याच्यात, गार पाणी अजिबात घालायचं नाही. चव बदलते, टेस्ट खूप वेगळी होते, म्हणून गरम पाणी घालायचं आहे. आता आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. तर भात अवघ्या 10 मिनिटात आपला शिजतो, कारण गरम पाणी हे तांदूळ भाजलेला आहे. बघा आपला भात आता तयार झालेला आहे. तर शालिनी डॉटरला सबस्क्राईब.